हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि हॅपी होम विथ नीतामध्ये परत सगळ्यांचा खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही सगळे मस्त असाल. मीही मजेत आहे. माहेरी होते, पण आज शेवटचा दिवस इकडचा, जायची तयारी झालेली आहे. बॅगही भरून झालेली आहे आणि बघू शकता की बॅग आणली कशी होती आणि अजूनही त्यात कपडे ठेवायचे बाकी आहेत. पण झालं असं की दोन दिवसाचं एक्झर्शन आणि हे सगळं, त्यामुळे जर असा त्रास झाला, डोकं दुखतंय आणि थोडंसं कणकण वाटतंय. ॲक्च्युली मी दोन ते तीन दिवस मालिशही केली आणि मालिश केल्यामुळेही थोडंसं असं वाटतं, जसं आपण बॉडी मसाज करतो, फुल बॉडी मसाज, तशा टाईपची ती मालिश असते, तर त्यामुळेही थोडीशी कणकण वाटत आहे. तर आजचा दिवस जायचा, कसे दिवस गेले माहितीही पडलं नाही. दोन दिवस तर फंक्शनमध्येच गेले आणि त्या आधीचे किंवा मग असा रोजचा दिवस बाळामध्ये खेळण्यामध्ये किंवा मग घरातच गेला. जास्त व्हिडिओज मी शूट केले नाही आणि मी नव्हतेही जास्त दिवस, त्यामुळे असा स्पेसिफिक वेळही मिळाला नाही. सो पण मस्त गेले आणि कळलंही नाही कधी गेले. तर आज रात्रीची ट्रेन आहे, तर आजही सत्यनारायणच्या प्रोग्रामला आम्हाला बोलवलं आहे. बघूया आता जायचं की नाही, कारण मला बरं नाही वाटत आहे. बाकीचे सगळे जातील, फक्त माझं आणि माझ्यामुळे मग अश्विनचंही काही खरं नाही आहे. तर बघूया आज काय काय शूट करता येईल. देवीत जायचा प्लान आहे, पण काय माहिती तो किती वर्क होणार आहे आता. तर चला बघूया काय काय होतं. आणि उद्यापासून तर आपले घरचे व्हिडिओज येतीलच, पण इकडचे व्हिडिओ जास्त शूट करता आला नाही. आजचा हा शेवटचा व्हिडिओ. जोरात. <laughs>
सोडायचं नाही, हळूहळू.
जोरात जोरात नाही सोडायची, हळू सोडायची.
ए दोन वेळा टिक्की लागली का आज? मग
तिने
अच्छा. बापरे बापरे बापरे. तिला कानाचं पण दुखत असेल का मग? ते म्हणे का दुखतात म्हणून नंतर?
नाही म्हणे. मी त्यांना म्हटलं तसं काही लावायचं का तेल वगैरे काय? काहीच नाही लावत आम्ही. फिरवायचं का? नाही म्हणे.
हे याच्यामुळे दुखत आहे, याच्यामुळे.
मग दोन तीन दिवसांनी फिरवा म्हणे.
त्यांचं लेबल आहे का ते?
हम्म, कशाचं आहे ते नाही माहिती मला.
रावीचं दीड महिन्याचं वॅक्सिन होतं, तर आज तिला देऊन आणलं आहे. थोडासा उशीर झाला आणि आमचा आज निघायचाही दिवस आहे. बिचारी खूप रडत होती, तसा तिचा रडण्याचा काहीच आवाज येत नाही, पण दीड महिन्याचं जे वॅक्सिन असतं त्यामध्ये बरंचसं काही असतं, त्यामुळे दोन्हीही पायामध्ये टोचलं आहे आणि एक पायाला तर स्वेलिंग येणार आहे. अजिबातच हलवत नव्हती, रडतही इतकी होती आणि त्यामुळे निकिता मग सत्यनारायणच्या पूजेला आली नाही. जर तिला बरं वाटलं असतं तर थोड्या वेळासाठी ती आलीही असती, पण बाळाला खूप त्रास होतो वॅक्सिननंतर, तापही चढेल. आणि हा जो गिफ्ट केलेला ड्रेस आहे तो मी घातला. अशा ड्रेस नॉर्मली मी घालत नाही किंवा माझ्याकडे आहेही नाही, त्यामुळे मला थोडंसं ऑड वाटत होतं. फुल असा वन पीस घालायची सवय आहे, पण असा ड्रेस, फुल ड्रेस विथ ओढणी, खालचा पॅन्ट तर दिसतही नव्हता. माझ्या हाईटमुळे तो ड्रेस मला मोठा दिसत होता. तर सत्यनारायणच्या पूजेला आम्ही गेलेलो, तिकडे जेवण वगैरे झाले. त्यानंतर आत्ता आम्ही देवीत आलो आहे आणि देवीत आल्यानंतर मग मला ओटी भरायची होती, तर ओटीचंही सामान घेतलं. आता आतमधला व्हिडिओ मी शूट करू शकत नाही, पण बाहेरचं जेवढं शूट करता येईल तेवढं मी शूट करेल. आणि अमरावतीला गेल्यानंतर अंबादेवीला जाणंही एकदम मॅन्डेटरी आहे, देवीचं दर्शन झालंच पाहिजे. दर्शन घेऊन झालेलं आहे आणि इतकं मोठं मला कुंकू लावलं मीच. अंबाबाई मला सगळेजण चिडवत होते की अंबाबाईच आली आहे आणि खूप छान वाटतं गेल्यानंतर देवीचं दर्शन घेतलंच पाहिजे. ओटीही भरली, तर ओटीतलं म्हणजे जे नारळ वगैरे आहे ते आता सोबत तर मिळतात, छान वेणीही मिळते, पण तेवढे केसच नाही आहे वेणी लावायला. तर मस्त परिसर आहे आणि यावेळी काही गर्दीही नव्हती, मस्त दर्शन झालं. दुपारच्या वेळी ऊन असल्यामुळे काहीच गर्दी नव्हती. पण चला आता थोडंफार सामान मिळतं का ते बघते. आणि इकडे आल्यानंतर काही गोष्टी घेणं, जसं मी बोलले की काही गोष्टी अमरावतीला आल्यानंतर करणं हे मॅन्डेटरी असतंच. म्हणजे देवीत आल्यानंतर थोड्याफार देवीच्या म्हणजे देवघरातल्या गोष्टी घेणं किंवा मग रियांशचं ठरलेलं आहे इथून भिंगरी घेऊन जाणं, कारण त्याला दुसरीकडे कुठे मिळत नाही जी इथे मिळते, तर त्याच्यासाठी त्याचा एवढा हट्ट नव्हता, कारण त्यानंतर आम्हाला टॉय शॉपमध्ये जायचंच आहे. तर म्हटलं चला आता काहीतरी मागतोय म्हणून मी त्याला भिंगरीही घेऊन दिली, दोघांसाठीही घेतली. तेवढ्या छोट्याशा भिंगरीमध्ये जर खुश होत असेल तर काय हरकत आहे.
कितीला आहे? दहा रुपयाला आहे का?
त्यानंतर आम्ही बजाज टॉय मॉलमध्ये आलो आहे. आम्हाला काही गिफ्ट्स घ्यायचे होते, सुजितला रियांशसाठी आणि मला विवानसाठी घ्यायचं होतं. दोघांचेही बर्थडे येणार आहे. मग आता इथे खूप छान स्वस्त आणि मस्त व्हेरायटी मिळते आणि ऑप्शन्सही खूप सारे असतात. तर रियांशला ॲक्च्युली रिमोटवाली कार पाहिजे होती, पण त्याला स्टेअरिंगवाली पाहिजे होती, म्हणजे जी मागे पुढे तर होतेच पण टर्न पण घेते. पण तशा कार्स खूप महाग होत्या, म्हणजे पंधराशेच्या वर, दोन हजारच्या वर होत्या. आणि मीच नाही म्हटलं की एवढी महागाची कार घेऊन काहीच फायदा नाही आहे, त्यापेक्षा जी टिकेल, छानही दिसेल आणि खेळता येईल असं काहीतरी घेतलेलं छान. तर मला ही जी पर्पलवाली आहे रामप्यारी, ती खूप आवडलेली. तिचा कलर खूप सुंदर होता, दिसत खूप सुंदर होती आणि चालवताना जे आईज आहेत म्हणजे जे स्ट्रक्चर आहे तेही छान मूव्ह होत होतं. तुला सांग पहिले काय आवडलं?
मला हे आवडतं.
ती खूप छोटी आहे रियांश. इथेही माझं नेहमी आता येणं होतंच, काही छोटी वस्तू का असेना पण इथून घरी जातेच. आणि इथे खूप सारे ऑप्शन्स आहेत बघा. हा झोडीवाला पाळणा आहे, त्यानंतर गेम्समध्ये ऑप्शन आहे. लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत सगळ्या प्रकारचे टॉयज इथे मिळतात. रियांशला हा प्लेन आवडलेला, हा प्लेन आणि एक कार त्याला आवडलेली. थार त्याला खूप आवडते. तो तसंही म्हणत असतो की पप्पा आपण घेताना कार थार घेऊया, त्याला खूप आवडते थार. तर एक थार गाडी आवडलेली आहे, ती मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेल. आणि हा एक प्लेन आवडला आहे.
ऐसा हाथ रखा तो उड़ जाएगा, फिर आप हाथ रखा देंगे वापस नीचे आएगा ना.
रिमोट से
मुली असल्या की डॉल्स आणि मुलं असले की कार्स. तर दोघांसाठी दोन कार आणले आणल्या आहे. जी मला आवडली होती ती मी विवानसाठी घेतली, रियांशसाठी घेतली असती पण त्याला थार जास्त आवडली. जी रेड कलरची गाडी दिसते ती रियांशची आहे, ती थार आहे. त्यानंतर एक प्लेन त्याला आवडलं जे फक्त वर खाली होती, तेही मी तुम्हाला त्यांनी उडवल्यानंतर दाखवेल. आता त्याला सध्या काढू नको हेच मी सांगत होते. आणि विवानसाठी हे एक छोटंसं प्लेन आणलं आहे आणि ही एक गाडी आणली आहे. रियांशला ती रेडवाली आवडली, तुला कोणती आवडली? ही आवडली, मग तू ती घेऊन घे मग.
तुम्ही गेलता का म्हणे जेवायला म्हणे. आम्ही तिकडे गेलो होतो जेवायला, इकडे नव्हतो गेलो.
सरक सरक सरक, मस्त आहे ना प्लेन?
मम्मा, यांनी काय करतात? यांनी यांनी काय करतात?
मला दोन्ही आवडले रे, असं नाही, दोन्ही पण मला ही याचा कलरमुळे मला ही आवडली.
एक सांग, एक सांग, एक सांग.
ही रामप्यारी आहे ना म्हणून. रावी ज्या पाळण्यात झोपते तो पाळणा कसा बनवला आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये विचारलं आणि खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ. तर सीलिंगमध्ये ज्या कड्या आपण अटकवतो त्याला नॉर्मल दोरी बांधून झोळीचा पाळणा बनवताना सगळ्यांनीच पाहिलं असेल. यामध्ये फक्त एक युनिकनेस आहे की दोन्ही साईडला दोन लांब सडक अशा काड्या अटकवलेल्या आहेत. काड्या या सेम लांबीच्या आणि वेटही काड्यांचं सेमच पाहिजे, म्हणजे तो झुकणार नाही आणि खूप स्पेशियस हा पाळणा बनतो. आजकाल मार्केटमध्येही किती प्रकारचे झोळीवाले पाळणे, इलेक्ट्रिक पाळणे मिळतात, पण हा पाळणा एकदा बनवल्यानंतर तुम्हाला खूप भारी वाटेल. तर दोन्ही साईडनी दोन काड्या अटकवल्या आहेत, त्या घट्ट बांधून घेतल्या आहेत आणि त्यानंतर मग जशी आपण झोळी बनवतो तशीच झोळी बनवायची आहे. आणि झोळी बनवल्यानंतरही दोन्हीही सेम साईजच्या काड्या घेऊन अशा दोन्ही साईडनी अटकवायच्या, म्हणजे खूप स्पेशियस आणि कचकचत नाही. नाही तर लहान मुलांचं असं असतं की झोळीवाला पाळणा म्हटलं की खूप कचकचतो, उन्हाळ्याचे दिवस असतात, गरमी होते आणि एकदम घट्ट असतो. त्यामुळे हा एक खूप एक चांगली आयडिया आहे. खूप सुटसुटीत आणि खूप स्पेशियस पाळणा बनतो, म्हणजे बाळाला अगदी सुटसुटीत झोपलं जातं. आणि हीच झोळी खोलही बनते. आता ती सध्या पलटी घेत नाही किंवा तेवढी जास्त हालचाल नाही आहे, त्यामुळे असा पाळणा बनवला आहे. तर नक्की बघू बनवून बघा आणि आवडला तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
हो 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 अरे अरे बापरे, ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ना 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 ना
तो पण बघत आहे.
हा ना ना रे ना रे बाळा, ना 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 ना.
जा तिकडे, जा जा.
ओ ओ ओ ओ ओ ना ना ना. तू चलते का आमच्यासोबत? केस कर ग, केस केस.
हे बघ.
दाखव रे मला, मला दाखव ना.
नाही, तू घेऊन घे.
अरे नाही ना, ते
नाही घे. हे बघ दादा काय दाखवत आहे, तो बघ दादा काय दाखवतो, तो बघ तो बघ
नाही देत ना, दे ना.
नाही, तू घेऊन घे.
तो बघ दादा काय दाखवतो रे.
नाही घेत ना मी, देणार नाही त्याला.
नाही, पक्का.
बंद करून दे, बंद कर, बंद कर.
मी सांगत बंद करू.
देवीतून यायला चार वाजले. तिकडून आल्यानंतर बॅग भरून झाली फायनल, चहा पाणी झालं आणि टिफिनही माझा बनवून झाला. त्यानंतर रावीशी थोडंसं खेळायचं होतं, पण बिचारीला इतका त्रास होत होता, कारण स्वेलिंग होते तिला, ते बर्फानी शेकलंय, तर खूप रडत होती. एरवी तिचा रडताना आवाज तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकलाही नसेल. बिचारी ती जागीही असली तरी ती नुसतं खेळत असते किंवा मग अगदी हळूहळू रडते. पण आज बिचारीचं फर्स्ट टाईम बघितलं तर इतकं हे वाटत होतं की खूप दुखतं आणि दोन्ही पायांमध्ये आहे. त्यात तिचे कानही टोचले आहेत, परत कान टोचताना थोडासा त्रास होतो, त्यानंतर त्याचा जास्त त्रास होत नाही, कारण ते मशीननीच टोचले जातात आणि डॉक्टरकडेच टोचले होते. मीही रियांशचे डॉक्टरकडेच टोचले होते, तर त्याचा त्रास नाही आहे. पण ज्या पायाला स्वेलिंग आली होती तो पायही ती हलवत नव्हती बिचारी, इतका त्रास तिला होत होता.
तुला दोघांना शेअर.
करायला लावलं होतं. शेवटचं राहिलं तर लगेच चाल तिकडे होते हॉलमध्ये जा.
रावी, रावी, रावी बिचारी.
विवान ते उचल. डस्टबिन मध्ये नेऊन टाक. तसं गाडीवर नाही बाबा, ते हातात घेऊन जा, हातात घेऊन जा. असं तू.
बाय.
तर जायच्या वेळी व्हिडिओज शूट करायला येत नाही, कारण खूप घाई झालेली असते आणि तो मोमेंट खूप इमोशनल असतो, सगळेजण इमोशनल झालेले असतात, खूप दिवसांनी जाते, त्यामुळे तो जो मोमेंट असतो कितीही कंट्रोल केला तरी तो कंट्रोल होत नाही. त्यामुळे तो मोमेंट मी कधीच शूट करत नाही, कारण I don't know, सगळ्यांसोबतच हे होत असेल, सग खूप जणं माझ्यासोबत रिलेट करू शकत असतील. तर फायनली आता पुणे जायची वेळ, आम्ही आलो आहे बडनेरा स्टेशनला. नऊ वाजताची आमची ट्रेन आहे आणि सामानही फारसं असं घेतलेलं नाही आहे, फक्त लॅपटॉपची बॅग आणि आमच्या या दोन बॅग्स आहेत. तर आता ट्रेनची वाट बघणं चालू आहे आणि आम्ही लवकर पोहोचलो होतो. मग आम्ही टिफिनही छान अशी जागा बस बघून तिथेच, अ, जेवून घेतलं, म्हणजे मग ट्रेनमध्ये गेल्यानंतर आराम करता येईल. तर असे होते अमरावतीचे सगळे व्हिडिओज. सगळे व्हिडिओज पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि उद्यापासून आपले रेग्युलर व्लॉग्स येतीलच. सो चला मग उद्या भेटूया.